नमस्कार सर्वांना. तर आज परत एकदा एक छानसा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. समजा एखादा छोटासा मुलगा आहे आणि तब्येतीने खूपच छान आहे, तर आपण साधारण लोक त्याच्या जे वर्णन करणार किंवा त्याची जी स्तुती करणार ती अशी की अरे वा किती छान आहे, किती छान गाल आहे त्याचे, किती छान आहे तब्येत याची. पण अशी काही लेखकं असतात, त्यातलेच पु ल देशपांडे आहेत आणि एका छोट्याशा गुबगुबीत मुलाची इतकं छान वर्णन केलेलं आहे पु ल यांनी, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जपानी लोक पीतवर्णीय आहेत हा एक गैरसमज आहे. गहूवर्णापासून लालबुंद चेहऱ्यापर्यंत सर्व प्रकार आहेत. काही तपकिरी वर्णाचेही आहेत. लहान पोरांच्या गालावर तर सफरचंदे निम्मी कापून चिटकवल्यासारखे लाल लाल गोळे असतात. एका फुटपाथवर एक फूट दीड फूट उंचीचा रंगबिरंगी गोळा एकटाच लुटलूट धावत होता. रस्त्यातून मोटारी तुफान वेगाने धावत होत्या. मला त्या रस्त्यातून बंदुकीच्या गोळ्यांसारख्या सटकणाऱ्या मोटारी पाहून फुटपाथवरच्या एकट्याच दुडदुडणाऱ्या गोळ्याची काळजी वाटायला लागली. शेवटी मी जाऊन त्या चिरंजीवांना उचलले. चांगलीच वजनदार चीज होती. मनगट लचकायची पाळी आली. चेहरा म्हणजे गालाचे लाल ठिपके दिलेला फुटबॉल, नाकाचा पत्ता नाही आणि डोळ्यांच्या नुसत्या फटी. आता स्वारी माझ्याकडे पाहून हसायला लागली होती. किती ते सुंदर वर्णन खरंच.